च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना सहावा आणि सातवा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर पुढे बघा ताईंनो, आता तुम्हाला लाडक्या बहिणींना कशा प्रकारे तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुमचा सहावा आणि सातवा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सर्व ताईंना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता ताईंनो तुम्ही आता माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांसोबत संवाद साधताना अर्थसंकल्पामध्ये योग्य प्रकारे नियोजन करून कबूल केलेल्या एकवीसशे रुपयांचा लाभांबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती दिलेली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळत आहे. ही योजना राबवत असताना सर्व लाभार्थी महिलांची पडताळणी करूनच त्यांना लाभ वितरित करण्यात आला आहे. म्हणून सध्या नोंदणी करत असलेल्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये बघा ताईंनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे, तर अजूनपर्यंत एक रुपया पण तुम्हाला मिळालेला नाही नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेत बघा आता आचारसंहितेमुळे बहिणींना, त्यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना रखडली. मात्र पुन्हा एकदा आता या आचारसंहिता संपता हालचालींना वेग आलेला आहे आणि डिसेंबरचे पैसे कधी येणार याकडे सर्वांचं लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर आता त्यांच्यासाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये जाम जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघू शकता. तर जे आदिती तटकरे मॅडम आहेत, तर बघा त्यांनी इथं सांगितलेले आहे की माझ्या नावाने बघा माझ्या नावाने खोटी माहिती प्रस पसरवून काही माध्यमांकडून लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बघा, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना बघा यांनी प्रसारमाध्यमांचा संवाद साधताना अर्थसंकल्पात योग्य प्रकारे नियोजन करूनच कबूल केलेल्या बहिणींना एकवीसशे रुपयाच्या लाभांबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, तर त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही बहिणींना एकवीसशे रुपये देणारच, परंतु अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या तरतुदी आहेत किंवा जे ज्या डॉक्युमेंट कागदपत्र पडताळणीमध्ये ज्या ज्या सर्व बहिणी पात्र ठरलेल्या आहेत त्यांना तरतूद करूनच आम्ही त्यांना पैसे टाकणार आहोत त्यांच्या खात्यामध्ये, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तसेच बघू शकता आमचं महायुतीचं सरकार जे आहे तर त्यांनी तुम्हाला अगोदर बघा पंधराशे रुपये देण्याचा जो निर्णय होता तो जाहीर केलेला होता. पंधराशे रुपये तुम्हाला मिळालेले आहेत पाच हप्ते. तर आता तुम्हाला सहावा हप्ता जो आहे तुमचा सहावा हप्ता, सहावा आणि सातवा हप्ता, तर यात सहाशे ॲड क होणार आहेत. म्हणजे पंधराशे आणि सहाशे एकवीसशे तुम्हाला डायरेक्ट आता अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळालेली मिळालेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चालणारी योजना आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर आताची ही मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर आता तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. जर ज्या ज्या ताईंनी अजूनपर्यंत के वाय सी केली नसेल, K Y C, E K Y C, तर ते सर्व करून घ्या. बँकेत जाऊन डी बी टी करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या. हे सर्व कामं केल्यानंतरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, अन्यथा तुम्हाला एक रुपयासुद्धा येणार नाही. तर हे सर्व कामं तुम्ही व्यवस्थित करून घ्या, तरच तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी मोठ्या प्रमाणावर घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आम्ही एकवीसशे रुपये त्यांना खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करणार आहोत. जे थकीत पैसे आहेत म्हणजे जे हप्ते अजून मिळालेले नाहीत पंधराशेचे, तर ते येण्यास आता सुरुवात झालेली आहे. परंतु बघा तुमचे जे आता एकवीस रुपये रक्कम आहे तर ते डिसेंबरची तुम्हाला आम्ही सहावा हप्ता जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार आहोत, सहावा आणि सातवा हप्ता पुढे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही ज्या खोट्या बातम्या असतात खोट्या वर्तमानपत्रामध्ये किंवा अशा व्हायरल होत आहेत की एकवीसशे रुपये जमा झाले, असं झालं तसं झालं, त्यांनी सांगितले आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जे आमचं सरकारने तुम्हाला आश्वासनं दिलेली आहेत, जे आम्ही त्या आम्ही पाळणार आहोत आश्वासन, त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे आम्ही टप्प्याटप्प्यानुसार देणार आहोत. बघा तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी की पंधरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान तुमचा दुसरा आणि पहिला आणि दुसरा टप्पा जाहीर होणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता लाडक्या बहिणींना पण असं वाटलेलं असेल की आमचे पैसे बंद झाले का, असं झालं तसं झालं, हे सरकार फक्त निवड म्हणजे निवडून येण्यासाठीच फक्त हे घोषणा करत होतं, असं करत होतं, बहिणींना असं वाटायला लागलेलं आहे बघा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आमचे पैसे आले आणि आम्हाला पैसे येणार आहे किंवा नाही येणार.
त्यामुळे सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. कागदपत्र पडताळणीमध्ये तुम्हाला काही दोष असल्यास, तुमच्या कागदपत्रांमध्ये काही पूर्तता किंवा काही त्रुटी असल्यास ते सरकार आता त्या त्याच्यावर छाननी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे आता बहिणींना मिळणार आहेत. तर तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की मी कोणत्या कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणाकोणाला हे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही एक लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, आता आधी तटकरे मॅडमांची सुद्धा एक व्हायरल पोस्ट मी तुम्हाला दाखवली की त्यांना सुद्धा असं सोशल मीडियावर सांगत आहे की हे अशा अशा प्रकारे व्हायरल न्यूज होत आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका किंवा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत असे पण तुम्हाला वाटू देऊ नका, कारण सर्वांना हे पैसे आम्ही देणार आहोत. कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता किंवा काळजी करू नका. तर जे देवेंद्र फडणवीस आहेत तर त्यांनी सांगितलेले आहे तुम्हाला शंभर टक्के हे पैसे आम्ही जमा करणार आहोत एकवीसशे रुपये. त्यामुळे आता मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये महिन्याचं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणि सर्वात फास्ट पाहायला मिळत असतात. ताईंनो, व्हिडिओ पूर्ण आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.